हॅलो एव्हरीवन, तर उद्या आहे आषाढी एकादशी. तर आज आपण बघणार आहे उपवासासाठी गुलाबजामुन. एकदम सोपी अशी recipe आहे. मी सांगितलेले स्टेप बाय स्टेप तुम्ही फॉलो करून असे बघा इतके सुंदर असे तुम्ही गुलाबजामुन घरच्या घरी बनवू शकता. बघा किती परफेक्ट असे गुलाबजामुन झालेले आहे. मी तुम्हाला प्रत्येक स्टेप सांगणार आहे, माझा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. बघा तसं घेतलेलं आहे आपण एक मोठ्या साईजचं रताळं, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे कारण त्याला माती असते भरपूर, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला अशा पीसेसमध्ये कट करून मी थोडं पाणी टाकून त्याला कुकरमधून 2 ते 3 शिट्ट्या मारेपर्यंत शिजवून घेणार आहे. बघा मस्त त्याला छान शिजवून घेणार आहे, उकळून घेणार आहे. बघा छान असं रताळं उकळलेलं आहे. आता मी काय करणार आहे, याला थंड करून त्याचे साल काढून घेणार आहे. तोवर काय करणार आहे, मी एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे 1 वाटी साखर आणि 2 वाटी घेतलं आहे पाणी. याचा मी पाक तयार करणार आहे. आपल्याला गुलाबजामुनचं पाक घट्ट नाही पाहिजे आहे, थोडंसं चिकट लागलं हाताला की आपल्याला पाक बंद करून घ्यायचा आहे. बघा छान असं पाक करून घेणार आहे मी. त्याचे रताळ्याचे साल काढून घेतलेले आहे. आता मी काय करणार आहे, याला स्मॅश करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने मी चमचा साहाय्याने केलेलं आहे, तुम्ही खिसून पण घेऊ शकता. आता यामध्ये टाकणार आहे मी एक छोटी वाटी दुधाचं पावडर, मिल्क पावडर टाकणार आहे. बघा कुठल्याही ब्रँडचं तुम्ही टाकू शकता. आता मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, मस्त एक असा गोळा तयार करून घेणार आहे. असं याला मस्त आपण मिक्स करून घेणार आहे. आता थोडंसं चिकटच असतं हे, यामध्ये टाकणार आहे आपण थोडंसं 2 चमचे साजूक तूप. आता त्याला मस्त मिक्स करून घेणार आहे. बघा आता मी हातावर घेतलं आहे तूप. आता याच्यामध्ये करणार आहे गुलाबजामुन. मस्त हलक्या हाताने भेगा न पडता आपल्याला गुलाबजामुन वळून घ्यायचे आहे. बघा छान अशा आपल्या आवडीप्रमाणे शेपप्रमाणे लहान मोठे आपण गुलाबजामुन छान वळून घ्यायचे आहे, त्याला भेगा नसल्या पाहिजे. आणि बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला मंद आचेवर आपल्याला गुलाबजामुन तळून घ्यायचे आहे. बघा फास्ट गॅसवर करसाल तर आतून ते शिजणार नाही, त्यामुळे आपल्याला मंद आचेवर छान असं तळून घ्यायचे आहे. बघा मी पाच पाच हळूवार एका दमात नाही टाकायचे, आपल्याला थोडं थोडं टाकायचे आहे. मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहे. टाकला टाकला त्याला हलवायचं नाही आहे, थोडंसं त्याला ॲटोमॅटिक वर येऊ द्यायचं आहे तेलामध्ये आणि मगच त्याला हलवायचं आहे. बघा छान असे गुलाबजामुन आपले तळून झाले आहे. बघा किती छान दिसत आहे की नाही, कलर पण छान आलेला आहे. तसंच मी माझे बाकीचे गुलाबजामुन पण छान मस्त तळून घेतलेले आहे. बघा अशा पद्धतीने छान असे गुलाबजामुन तळून झालेले आहे. आता मी काय करणार आहे, याला ना थोडं थंड होऊ देणार आहे, पूर्ण थंड करणार आहे आणि पाकला मी थोडं कोमट करणार आहे. यामुळे काय होते, पाक गुलाबजामुनच्या आतपर्यंत जाईल आणि मस्तपैकी गुलाबजामुन मुरला जाईल. आता मी पाकामध्ये टाकलेला आहे विलायची पूड. माझा पाक जरा गरम आहे, त्याला मी थंड करून घेतलेला आहे, म्हणजे कोमट करून घेतलेला आहे. अगदी थंड पण नाही करायचं आहे, गारगार कोमट ठेवायचं आहे. एका भांड्यामध्ये मी गुलाबजामुन टाकून त्यामध्ये मस्तपैकी पाक टाकला आहे. बघा गुलाबजामुन आपलं छान पाकावर तरंगले आहे. अवघ्या अर्ध्या तासामध्ये आपले गुलाबजामुन मुरून मोकळे होतात. बघा छान अशी recipe झाली आहे. तर तुम्हाला आजची recipe कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनल नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.